बहुजन समाज पार्टीच्या वतीने नवी पेठेत निषेध करून घोषणाबाजी करत व्यापाऱ्यांना दुकानं बंद करण्याची विनंती करण्यात आली. मात्र थोड्या वेळाने पुन्हा दुकानं सुरू करण्यात आली.
अनुसूचित जाती जमाती आरक्षणात क्रिमीलेयर आणि कोटा लागू करण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात दलित आदिवासी संघटनांनी बुधवारी म्हणजेच 21 ऑगस्ट रोजी 14 तासांसाठी भारत बंदची हाक दिली आहे. National Confederation of Dalit and Tribal Organisation नावाच्या संघटनेनं सर्वोच्च न्यायालयानं दिलेला निर्णय दलित आणि आदिवासींच्या घटनात्मक हक्कांच्या विरोधात असल्याचं म्हटलं आहे. सर्वोच्च न्यायालयानं दिलेला निर्णय रद्द करण्याची मागणी केंद्र सरकारकडे केली आहे. या पार्श्वभूमीवर सोलापुरातील बहुजन समाज पार्टीचे नेते बबलू गायकवाड, अप्पासाहेब लोकरे, देवा उघडे यांच्या नेतृत्वाखाली शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या नवी पेठेतील व्यापाऱ्यांना दुकानं बंद करण्याचं आवाहन करून सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा निषेध केला. यावेळी तीव्र घोषणाबाजी करण्यात आली.
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं बहुजन समाज पार्टीचा बहुजन समाज पार्टीचा.
नाही कुणाच्या बापाचं. विजय असो.
दरम्यान व्यापाऱ्यांनी बहुजन समाज पार्टीच्या विनंतीला मान देऊन दुकानं बंद केली. मात्र पुन्हा काही वेळातच ही दुकानं सुरू करण्यात आली. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता.
1 ऑगस्ट 2024ला सर्वोच्च न्यायालयाने SC STच्या आरक्षणाबद्दल क्रिमिलेयर आणि वर्गीकरणाचा जो आदेश दिलेला आहे, न्याय निवाडा दिलेला आहे, त्या निवाड्याचा बहुजन समाज पार्टी धिक्कार करत आहे, निषेध करत आहे. एक तर सर्वोच्च न्यायालयाला काही एक अधिकार नाही. जो अधिकार संसदेचा आहे तो अधिकार न्यायालयाला वापरा लागलेला आहे आणि आरक्षण खतम करण्याचं मोदी आणि भागवतच्या सांगण्यावरून भाजप सरकार करत आहे आणि त्यांचं समर्थन काँग्रेस आणि विरोधी पक्ष करत आहे. म्हणून बहन कुमारी मायावतीजी यांनी 2 ऑगस्टला ट्विट करून या घटनेचा निषेध केला आणि 21 ऑगस्टला भारत बंदचं आवाहन केलं. बहुजन समाज पार्टी सोलापूर युनिटच्या वतीने आम्ही हे भारत बंद करत आहोत. सगळ्या व्यापाऱ्यांनी आम्हाला साथ दिलेली आहे. आम्ही सांगतोय तिथं बंद करत आहेत. आम्ही व्यापाऱ्यांचा आभारी मानतो आणि बहुजन समाज पार्टीचं युनिट आमच्या सोलापूरमध्ये सोलापूर बंद करण्यासाठी फिरत आहे.
सर्वोच्च न्यायालयाच्या पॅनलने जो 1 ऑगस्ट रोजी जो निकाल दिला, SC STच्या आरक्षणामध्ये वर्गीकरण व क्रिमिलेयर लावायचा त्या निर्णयाचा धिक्कार बहुजन समाज पार्टी करत आहे व बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा बहीण कुमारी मायावती यांनी या बंदला पाठिंबा दिला आहे. त्यामुळंच बहुजन समाज पार्टी सोलापूरच्या वतीने आम्ही बाजारपेठेत फिरून व्यापाऱ्यांना विनंती करत आहेत बंद करण्याची व आमच्या विनंतीला ते मान्य देत आहेत. जर हे न्यायालय जर रेशीमबागेतल्या RSSच्या लोकांच्या इशाऱ्यावर जर निर्णय देत असेल तर अशा निर्णयाचा आम्ही जीवाच्या अंतापर्यंत लढा देऊ आणि ही दिलेला निर्णय मागे घेण्यास भाग पाडू, एवढंच बोलतो. जय भीम, जय भारत.
आज भारत बंदचा नारा SC STच्या सर्व संघटनांनी दिलेला आहे देशभर आणि बहन कुमारी मायावतीजी यांनी या बंदला पाठिंबा दिला आहे. 1 ऑगस्टचा जो निर्णय आहे तो अत्यंत घातक निर्णय आहे, कारण वर्गीकरण म्हणजे जाती जातीमध्ये भांडण लावण्याचं काम भाजपाचं सरकार आणि त्याला साथ देते ती काँग्रेस, तर त्याचा आम्ही जाहीरपणे निषेध करतोय. आम्हाला आज सोलापूरच्या सर्व व्यापारी वर्गाने या बंदचं समर्थन केलं, त्याबद्दल सर्वांचा आम्ही आभार मानतोय.
अध्यक्ष बहीण कुमारी मायावती यांच्या आदेशानुसार आम्ही सोलापूर शहर जिल्हा वतीने भारत बंदच्या निर्णयाला बहीणचे आदेश मानून आम्ही सोलापूर शहर व जिल्हा बंद करायला पूर्ण आम्ही सक्रिय राहून आम्ही आरक्षण विरोधी निर्णय दिला त्याचा आम्ही निषेध जाहीर करतो.